नमस्ते.
नमस्ते.
आज खेड आळंदी विधानसभेचा निकाल होता आणि निकालाच्या माध्यमातून समोरच्या उमेदवाराला जवळपास पन्नास हजाराच्या वरचं मताधिक्य मिळालं. आपलं कुठं कमी पडलं असं काय वाटते?
कमी तर कशात पडलो नाही, परंतु आता लोकांनी दिलेला निकाल हा मान्य करावाच लागेल. प्रचाराच्या बाबतीत, यंत्रणेच्या बाबतीत कुठेही आम्ही कमी पडलो नाही, परंतु आता एकदा लोकांनी घेतलेला निर्णय आहे त्याला सामोरे जाणे हे आमचं कर्तव्य आहे. समोरच्या उमेदवाराच्या मागं महायुतीतले काही घटक गेले, महाविकास आघाडीचे काही घटक गेले आणि सगळ्यांनी मिळून माझ्या विरोधामध्ये या तालुक्यामध्ये प्रचार केला. महायुतीमधले काही घटक पक्ष, त्यांचे जिल्हाध्यक्ष असतील, काही ठराविक कार्यकर्ते सोडले तर उघड उघड माझ्या विरोधामध्ये प्रचार त्यांनी केलेला आहे. खरं म्हणजे त्या पक्षाच्या नेत्यांनी त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं होतं, दुर्दैवाने ते केले नाही. आम्हाला प्रचारालाही भरपूर वेळ मिळाला. शेवटच्या काही दिवसामध्ये तो काही बदल झाला, त्याच्यामध्ये काही अज्ञात कारणं असावीत आणि जी काही कारणं आहेत त्याचा शोध आम्ही निश्चितपणाने घेऊ. लोक
राज्यामध्ये लाडक्या बहिणीच्या.
लोकसभेच्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये काही विचाराची मंडळी, काही समाजाची मंडळी जी विरोधात गेली ती परत आमच्याकडे आली नाही. दुसरी गोष्ट, आम्ही जो विकास केला त्या विकासाच्या जोरावर आम्ही लोकांच्याकडे मतं मागितली. कदाचित या एकंदरीत निकालावरून असं म्हणता येईल की लोकांना तो विकास मान्य नाही. आज तालुक्याला अजित पवारांनी सांगितलं होतं की तालुक्याला मंत्रिपद देतो, कदाचित ते मंत्रिपद आपल्याला मी निवडून आलो असतं, मिळालं असतं तर तालुक्याचा सर्वांगीण विकास करता आला असता. दुर्दैवानं आता लोकांनी निर्णय घेतला आणि तालुका मंत्रिपदापासून वंचित ठेवला. इथल्या विकास कामाकरता मला सातत्यानं पुन्हा मुंबईला जावं लागलं, त्यामुळे लोकांच्यात कदाचित सुखदुःखात जाणं माझं कमी झालं. समोरच्या व्यक्तीला काही कामच नव्हतं, त्यामुळे त्यांनी जास्तीत जास्त लोकांच्या सुखदुःखात जाणं पसंत केलं.
थोडीशी नाती निर्माण केली, त्यांच्याशी संपर्क ठेवला आणि त्यातनं त्यांच्याबद्दल एक प्रकारची सहानुभूती निर्माण झाली आणि कदाचित त्याचाही परिणाम होऊ शकतो.
त्यांच्या काही
थोडाफार त्याचा परिणाम झाला. आमच्याकडं फक्त अजित पवारांची एक मोठ्या नेत्याची सभा सोडली तर बाकी फारशा काही विशेष सभा झाल्या नाही. आणि भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेनेचे नेते असतील, यांनी साधारणतः आमच्याकडे येणं टाळलं. सातत्यानं विनंती करत होतो की भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची काही सभा व्हावी, मग पंकजा मुंडेची आळंदीला व्हावी, की नितीन गडकरींची व्हावी. म्हणून एकंदरीत त्यांच्या पक्षाच्या प्रचार यंत्रणेच्या माध्यमातून किंवा त्यांचं काही असेल त्याच्या माध्यमातून ते वेळ देऊ शकले नाही, याचाही थोडाफार परिणाम निश्चितपणानं झाला. आणि मी मागच्या वेळेला अजित पवारांना म्हटलं होतं की बा आपल्याला तालुक्यामध्ये बैठका घेतल्या पाहिजे, चर्चा घडवल्या पाहिजेत, समन्वय साधला पाहिजे. परंतु एकंदरीत राजकीय ज्या वाटाघाटी आहेत त्याच्यामध्ये अधिकचा वेळ दादांचा गेला आणि त्यांनाही फारसा वेळ देता आला नाही. त्या सभेला येताना सुद्धा दादांनी एक तासाचाच फक्त वेळ मला दिला होता. मला काही त्यांच्यासमोर बोलायचं होतं, इतर कार्यकर्त्यांना काही बोलायचं होतं, ते राहून गेलं. आणि थोडंसं नाही म्हटलं तरी ज्या लोकांना आपल्या भावना त्या ठिकाणी मांडायच्या होत्या त्या राहून गेल्या आणि इतक्या घाईमध्ये या सगळ्या प्रचारसभा झाल्या, त्याचाही थोडा परिणाम निश्चितपणाने झालेला आहे.
भावले नाहीत असं तुम्हाला वाटतं?
आणि मुळात मी आरोप करायचंच ठरवलं नव्हतं. निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढवायची, राज्याच्या ज्या महायुतीच्या ज्या योजना आहेत त्या लोकांच्या समोर सांगायच्या आणि तेवढ्याच गोष्टी पुरेल असं मला वाटलं. परंतु समोरच्या अनेक पक्षाचे लोक होते, त्या प्रत्येकाने एक एक मुद्दा उचलून माझ्यावर टीका करण्याचा प्रयत्न या निमित्तानं केला. आणि आम्ही मात्र जास्तीत जास्त गावं कशी कव्हर करता येईल, जास्तीत जास्त लोकांच्या पुढं कसं जाता येईल, मग आम्ही भाषणापेक्षा भेटीगाठीला जास्त महत्त्व दिलं आणि कदाचित आम्ही त्यांच्यावर जास्त आरोप करू शकलो नाही आणि त्यांच्या जास्त आरोपाला उत्तर देऊ शकलो नाही.
तुम्ही मागच्या दोन हजार चौदाला आणि आता असं दोन वेळेला तुम्हाला पराभवाला सामोरं जावं लागलं. त्या दोन्ही वेळेला त्याच्या अगोदर तुम्ही जे आमदार म्हणून काम केलं तर ते काही हजार कोटीचं, आता पाच हजार कोटीचं असं काम आहे. विकास काम जास्त केल्यावरती असं काही लोकांना वेगळं वाटतंय का?
हवे खरं म्हणजे मी कामाच्या मागं पळत राहिलो, त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांना वाटलं की सरकारचं हे कामच आहे, काम आपोआप होतं आणि मग लोकांनी फारसं त्याला महत्त्व दिलं नाही असं एकंदरीत लक्षामध्ये येतं.
काहींची आता वर्क ऑर्डर व्हायच्यात, ज्या कामाची वर्क ऑर्डर होत नाही, जे काम चालू होत नाही, त्याचा टक्केवारीचा विषय येतो कुठं. आणि आता तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना एकदा विचारा ना, ते सांगतील आपल्याला. आणि बाबाजी काळेसुद्धा कॉन्ट्रॅक्टर होते, त्यांनी कधी चहा पाजला का तेही त्यांना विचारा. त्यामुळे टक्केवारीचा हा जो विषय आहे हा गौण विषय आहे. एखादी गोष्ट अनेक वेळा सांगितली की लोकांना खरी वाटते. आणि बाबाजी काळेसुद्धा कॉन्ट्रॅक्टर होते, त्यांनी कधी चहा पाजला का तेही त्यांना विचारा. त्यामुळे टक्केवारीचा हा जो विषय आहे हा गौण विषय आहे. एखादी गोष्ट अनेक वेळा सांगितली की लोकांना खरी वाटते. आज ही जी सगळी जी कामं मंजूर झाली याच्यामध्ये आता प्रत्यक्षामध्ये जी कामं सुरू होणार आहेत ती आता हे निवडणुकीनंतर सुरू होणार होती. त्यामुळे कुठलंही काम मंजूर झालेत, आता जी कामं मंजूर झालीत त्याच्या निविदा काहींच्या झाल्यात, त्यांच्या वर्कआउट राहिल्यात, काहींच्या निविदा यायच्या राहिल्यात. त्यामुळे असा काही विषय बिलकुल आलेला नाही आणि येतही नाही.
आणि विकास कामं लोकांना भावत नाहीत का तालुक्यातल्या असं तुम्हाला म्हणायचं?
भावत नाही असं नाही, असंही काही नाही, पण काही लोकांना त्याचं महत्त्व कळत नाही. आता जर ही जी कामं आत्ता पाईपलाईनमध्ये आहेत, ज्याच्या आता निविदा व्हायच्या, ज्याच्या वर्कआउट व्हायच्या, ज्याच्यावर आर्थिक तरतूद करायची, या सगळ्या जर प्रक्रिया झाल्या नाही तर कामं मंजूरसुद्धा होऊन ती भविष्यात होतील की नाही याबद्दल माझ्या मनात शंका आहे. कारण आता वरती महाविकास आघाडीचं सरकार आलं आहे आणि महायुतीचं सरकार आलं आहे आणि खाली वेगळा आमदार आला आहे, त्यामुळे ते कॉर्डिनेशन होणार नाही. जर कॉर्डिनेशन झालं नाही तर ही कामं होतील का नाही याबद्दल माझ्या मनात शंका आहे.
तालुक्याचं नुकसान होईल असं वाटतं?
शंभर टक्के नुकसान होईल. कारण शेवटी असं आहे, एखादं काम मंजूर झाल्यावर त्याच्यावर आर्थिक तरतूद करून घ्यावी लागते, त्याच्यानंतर ते कामाच्या काही शासकीय अडचणी असतील, त्याच्या कागदोपत्री काही अडचणी असतील तर त्या सगळ्या दूर कराव्या लागतात, त्याच्याशिवाय कामं होत नाहीत. आता याच्यामध्ये अनेक अडचणी येतात. मी आता उदाहरण द्यायचं झालं तर मी ज्यावेळेला प्रशासकीय इमारतीचा विषय आला त्यावेळी ती जागा पंचायत समिती होती, ती राज्य सरकारकडे वर्ग करायची, राज्य सरकारकडनं परत ती मिळवायची, ह्या सगळ्या जे त्रांगडं होतं त्याच्यात बराच काळ गेला. आणि तिथं जर संबंध नसेल, आपल्या विचाराचा नेता नसेल, आपल्या विचाराचा मंत्री नसेल, त्या फायली हलत नाहीत. त्याचं प्रत्युत्तर आत्ता अनेक वेळा मला आलं. म्हणजे मी सत्ताधारी पक्षाचा आमदार असताना सुद्धा काही अडचणी आल्या, सत्तेत नसताना तर खूप आल्या. त्यामुळं सत्तेत नसणाऱ्या आमदारांना प्रचंड मोठ्या अडचणीला सामोरे जावं लागतं.
मी तर सक्रिय राहणारच आहे. मी मागच्याही कालखंडामध्ये जरी पराभूत झालो चौदा ते एकोणीस तरी मी लोकांच्यात होतो, लोकांची कामं केली. शेवटी लोकांशी आपली नाळ माझी आज जवळ लाखभर लोकांनी मतं जर मला दिलेली आहेत तर मी त्यांचा तर निश्चितपणानं ऋणी आहे ना. त्यांची कामं तर मला करावीच लागतील, मी त्याच्यातनं बाजूला जाऊ शकत नाही. ठीक आहे, कामामध्ये थोडासा पूर्वी जे हक्काने करत होतो थोडंसं आता विनंती करावी लागेल, याच्या पलीकडे दुसरा विषय काही येत नाही.
तुम्हाला पक्ष सहकार्य करेल पक्ष बांधणीला आणि कामांना
शंभर टक्के मी जर या तालुक्यामध्ये पक्षाचा नेता आहे, पक्षाने माझ्या विश्वास टाकला तर पक्षवाढीकरता, पक्ष टिकवण्याकरता भविष्यामध्ये ज्या अनेक निवडणुका आहेत, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, नगरपालिका असेल, याच्याकरता या सगळ्या निवडणुकीकरता तर पक्ष नेतृत्वाला गरज आहेच ना. असे एक आमदारकीची निवडणूक हरलो म्हणजे सगळं संपलं असं होत नाही. आपल्याला माहिती आहे खासदारकीच्या निवडणुकीमध्ये आमचा एकच खासदार निवडून आला, मग काही त्यात नेत्यांचा सुद्धा समावेश होता. मग हा सेटबॅक कधीतरी बसत असतो. सेटबॅक बसता म्हणजे राजकारण संपतं असं थोडंच होतं.
विचारा.
आता आम्ही प्रथमतः पहिला महायुतीचा मेळावा घेणार आहे. आमच्यामध्ये समन्वय साधून भविष्यामध्ये काय काय वाटचाली करायच्या ते निश्चितपणाने करणार आहे. आज लगेच कुठल्याही गोष्टीचा निर्णय आम्ही घेणार नाही.
तुम्हाला आत्ताचे निवडणुकीमध्ये लाख एक लाखाच्या वर काहीतरी मतं मिळाली. लोकांचे आभार मानताना तुमचा जरी पराभव झालाय तरी तुम्ही काय म्हणाल लोकांसाठी?
एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांनी माझ्यावर विश्वास दाखवला, त्यांचा तर मी मनापासून ऋणी राहील, आभारी राहील. आणि भविष्यामध्ये या लोकांच्या जोरावरच मला अनेक निवडणुकीला सामोरे जायचं, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिकेत यातही लोकांनी पुढं सहकार्य करावं आणि कार्यकर्त्यांनी खचून न जाता सत्ता आपली आहे या सत्तेचा निश्चितपणानं उपयोग होईल, अडचण कुठल्या प्रकारची येणार नाही आणि हे सगळे कार्यकर्ते मागं उभे राहील तर परत एकदा तालुक्यामध्ये मोठ्या ताकदीनं मी पक्ष उभा करेल, एवढं आश्वासन या निमित्तानं मी सगळ्या कार्यकर्त्यांना देऊ इच्छितो. आणि तालुक्यातल्या जनतेचं मनापासून आभार व्यक्त करतो की आपण आम्हाला फार मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं, साथ दिली, याबद्दल मी जनतेचा ऋणी आहे.
म्हणून दिलीपांना मोहिते पाटील यांना आज पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे, त्याची काय कारण मीमांसा काय असेल?
नमस्कार. अ, विधानसभा निवडणुकीचे निकाल आज जाहीर झाले. खेड आळंदी विधानसभेचे आमचे महायुतीचे उमेदवार आदरणीय दिलीपांना मोहिते पाटील अ, यांना जरी थांबावं लागलं असलं तरी साधारणपणानं आपण पाहिलं तर लाखभर लोकांनी त्यांच्या नेतृत्वावरती पुन्हा विश्वास टाकलेला आहे. एक पंचवीस सव्वीस हजार मतं अजून अण्णांना मिळाली असती तर ते पुन्हा चौथ्यांदा निवडून आले असते. आपल्यापैकी ज्या अनेक गोष्टींची चर्चा आजच्या निकालाच्या निमित्तानं होते आहे की ज्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनी राज्यभर महायुती सरकारला साथ दिली आणि आज आपण बघितलं तर महायुतीचं सरकार अतिशय एकतर्फी राज्यामध्ये आलेलं आहे.